नाही ना, त्यांना सवयच आहे तशी पहिल्यापासून तर काय, पण नोकरी करतात नाही, पण थोडीफार हा?
आलाय कोबी एवढा चांगला. आलाय चांगला. काढायचं का?
हो ना, काढू ना.
पूर्णच काढावं लागेल मग तो.
पूर्णच काढ, त्याला येणार नाही आता परत, छोटाच आहे. पण होईल थोडीशी भाजी.
आज चतुर्थी ना?
हा, उपास आहे.
हा, धरलं उपास.
हा, तुम्हाला असते चतुर्थी.
नाही, काढा, घरचे खाते.
छोटाच आहे तो.
झाडच काढावं लागेल ना?
झाडच काढायला लागेल.
हां.
ते चाकूच आणायला परत.
नाही, घ्या, तसंच काढून घ्या, नंतर मग काढून पाणी टाकते, हे करता येईल, पानं काढता येतील. एवढ्याशा रोपाचं एवढं झालं.
पानं मला दे, गोऱ्याला नेते त्या गोऱ्याला.
आहे ना?
पानं.
हा.
खात ते. त्याला एक हां.
तिथं काढून टाका नाही का? गोरं बांधलाय?
हा, ठेवले ना, नाही का गेलेच नाही का म्हणलं ते गोरं कोणी सोडले ते सांभाळते ना, मला घरची वराडतात कशाला सांभाळत बसते काय माहिती, बरं म्हणलं आले.
पण राहू द्या आता, विकत घेण्यापेक्षा आहे तर काहीतरी उपयोग तरी होईल हां हां.
गाय नाही ना ती बैल आहे. गायचा तर उपयोग झाला असता.
हां.
पण बैल आहे ते, आता काय करावं?
पण तुम्हाला शेती आहे तर अजून एक घ्यायचं
करावं लागेल मग.
काय?
नाही, ती जर्शी गायची ना, कुणी सांभाळत नाही म्हणून तर तो पेणार गोरं सोडून दिला हो मॅडम ते.
हा का?
आणि तिकडं परत नदीच्या तिकडं सोडलं होतं आणि ते कुत्रं आहे ना ते जावंच, त्याने भो भो करून त्याला घरी आणलं.
हां.
आणलं ते रात्री 11 वाजता आम्ही आलो गावातून, तर ती प्रणव त्याला बसलाय गोंजरत.
हां, ते दिसायला भारी राहतं ना ते गोरं.
दिसायला छान आहे, काय फोटो आहे ना त्याचा.
हा ना.
आणि प्रणव म्हणते मम्मी आपण सांभाळू त्याला.
हां.
अरे प्रणव, वेळ आहे का मला त्याला आण म्हणत काय आणत नाही, माझा जीव राहत नाही ना.
हां.
मुक जनावर आपल्या दारात उपाशी ठेवायचं ते पण बरोबर वाटतंय का?
ऊन आहे ना, सावलीमध्ये बघायला लागेल.
नाही, सावलीतच बघायला दिसा ना मला आता इथे.
थोडं खाली घ्या, आता दिसेल. <laughs>
हवा बाई गोर हवा.
हा कसलं भारी दिसते.
लय भारी आहो. हवे प्रणव त्याचे फोटो काढले ते दोन.
बघू बरं.
लय छान आहे अहो. हवे मोठं गावत नाही पण.
ह्याच्यामध्ये ऑप्शन असेल ना.
का त्या अल्बममध्ये जावं लागेल, अल्बममध्ये गेल्या मोठं होईल.
हा बघा बरं.
त्या अल्बममधनंच काढले आपण, पण ते मोठं व्हायला पाहिजे. सोडून मग काय ते मलाच लाज वाटते, आपल्याला कधी सवय नाही आणि एका ठिकाणी मी आता येताना.
इथं ते कुठला माणूस यायचा ना, तो हे करायचा ना, घेऊन यायचा, त्याची गाय आहे ना तशी, त्याने सोडला असेल एखाद्या वेळेस.
काय माहिती कोणी सोडले, किती छान आहे गोर बघा ना, ती गेले की ब्या चालू असतं त्याचं.
नाही दिसत. <laughs> बारीक आहे हो किती.
<laughs> इथून हा लय बारीक आहे अहो, पिणार आहे ते. आडेकर मामा म्हणते सांभाळा मावशी, काय करता, मी सुद्धा आमच्या गोऱ्याला का किती लय छान सांभाळतं कुत्री मांजरी गोरी म्हणजे आमच्याकडे बी हाय अहो, कोणी बी नेतं म्हणते सांभाळायला.
हा ना. हा.
ते मोठंच करायला ना उन्हामुळे.
हा, पण छान आहे ते जर्सी गायचं, त्याच्यामुळे काळा पांढरा कलर.
लय मस्त आहे त्याला चंद्र कोरे चांगले. म्हणते मम्मी त्याच्या मागे ना बहीण आणि भाऊ हो गेला कसा भाऊ आहे म्हणलं हा.
<laughs>
हो म्हणलं भाऊ म्हणजे अजून एक होऊ दे, नेऊ दे तू सोडू दे आपली इथं. <laughs> असलं येडा आहे.
वांग सुद्धा चांगले आहे बाजायला.
हम्म. काटेला येत त्याला नाही का?
हो ना, हो ना.
काटेरी वांग चांगलं.
काटेरी वांग आहे, मस्त आहे.
सीताफळीला लवकर लागली सीताफळ बघा की. हे बघा तुमच्या मागं बघ किती आले ते.
हा खरंच की चांगलंच भरलंय हे तर.
हो.
ह्याला कट केलं ना?
सगळ्यांना कट केलं ना आपण.
हो, तरी याला चांगला माल लागलाय मग.
हां.
आपण
ते अजून कुठं तरी असं मोठं होतं नाही का, एक काळं झालंय तर.
सीताफळ का? हा बाबा, हे पण काळं झालं का हे वातावरणाने होत नाही, पहिलेच काळ वाटत पहिलेच.
हम्म. काढून टाका मग नाही का.
काढलं.
हे बघा.
हा.
फुटली पण नाही का, असं पिकल्यासारखे झाले ते परत काळे पडले हो का ना. चांगले चिर पडलेले.
हा तेच ना, काय झालंय वातावरण असं आहे ना याला, त्यामुळे बी होत असं.
हा, ऊन पण येते आणि हे पण होते.
ऊन पण येतंय, किती काळी झालेत मग.
कळ्या पण भरपूर आल्या ते.
हा.
एखाद्याच झाडाच्या पण जास्त नाही अशा नाही का.
हम्म. ह्याला तर किती लागले हा.
हा.
ह्याला तर कट बी नाही केला हो, किती सीताफळ आहे वर. ह्याला लयच लवकर.
इकडचे कट करायचे राहिले होते का नाही? कट केले ते ना हो.
नाही, दोन चार झाड अशी राहिलीत मेन मेन मेन.
हा, ही अशी हो का ही.
हा, ही कट केलेली आहे.
नाही नाही, ही राहिलेली हो का, ही कट केलेली अशी आहेत.
हा बघ, हे राहिले हे हे ते 1 2 3 4 हे 5 6 ते 7, 7 झाडं राहिले 7.
हा. हा. हं.
बाकी कट केलेत, हे 7च झाड राहिले.
हा. पण चांगले झाले. कट केल्यावर छान वाढतात ना.
हा छान वाढतात आणि माल माल नाही लागत बरं का त्या वर्षी, पण लागला याला लागत एखादा अर्धा, नाही तर माल नाही लागत लगेच.
त्या बारीक बारीक फांद्या तोडून टाकायच्या. हां. हां. अहो हे का ना, कळ्या आल्यात म्हटलं का आता लागलं की त्याला.
हा, ह्याला लागणारच येणारच आहे ती.
हां.
हादगा बी चांगलं झालंय आता हे.
मग <laughs> आम्ही शोधून आणलं म्हटलं हातगा भेटत नाही तिकडून विकत.
हा खरंच ना, फुलाची भाजी लई छान लागते आणि त्याला काय औषध मारत नाही काय नाही, ते लई छान येतं, फुलं पण चांगली लागतात.
हां. विकतची म्हटलं की फुलं आणायची एखादं राहू दे म्हटलं.
हम्म.
वाढलं चांगलं, पण ते कसं असं त्याची फांदी अशी जरा हे राहते ना नाजूक अशी.
ते डिसार असतं त्याच्यामुळे ते
वाऱ्याने वगैरे काय होते काय माहिती, पण म्हटलं जाऊ दे वाढू दे.
नाही येईल ते.
ते आणलं त्यावेळेस त्याला पण ते फुलं होते.
फुलं होती नीटपर्यंतच होतं ते आणलं तेव्हा एवढंच होतं बारीक, एवढं मोठं झालं.
हां. शेवग्याला पण छान आलं. हा शेवग्याला फुलंच होती मावशी इथले गवत काढून घ्या.
काढते काढते.
म्हणजे वाढतील आता, पाऊस पण पडायला लागला ना, लवकरच पाऊस चालू झाला.
हा हा. लवकर झालंय चालू.
हां.
एवढा महिना म्हणलं थांबल तर कशाच, लगेच झाले चालू.
चिकू. चिकू मोठंच होऊन देत नाही मुलं.
चिकू मोठं म्हणजे चिकू चिकू चांगले आलेत बरं का आता, याला यायला पाहिजे, चिकू चांगले आले.
कच्चे मच्छे कसे तोडतात कसे खातात. हां. हे आहेत की भरपूर आले ते.
हे सगळे चिकूच आहेत.
दिसत का?
हा सगळे चिकूच आलेत त्याला.
हां. आता वाढतील तसे येतील. आवळ्यांना तर
माझं म्हणत होतं एवढं लांब नव्हतं झाड लावायचं, हे तिकडंच लावायचं होतं, कारण आता पण आपण इथे चिकू नाही खाल्ले.
<laughs> नाही, हे वाढतं ना झाड.
हा मोठं होतं तिकडे असं जवळ नाही, पण तिथं जवळपास लावायचं.
मोठं होतं चांगलं ना डेरेदार असं आपल्या अंजिरासारखं.
मग ह्याला पाणी आता आता मिळायला लागलं, तर पाणी नव्हतं ना मिळत एवढे वर्ष त्याला नीट.
हं. हां.
उन्हाळ्याचं तर पाणीच नसायचं,
हं. ह्याला काय फुलं बिलं.
ह्याला तर काहीच नाही आज.
अंजीर आपल्या आवळा लागला होता वाटतं ना ह्याला मागे.
हा ह्याला ह्याला नाही, त्याला लागले ते त्याला.
हं.
ह्याचा पण आवळा एकच लागला होता वाटतं ह्याला पण.
एवढा उन्हाळा चाललाय पण इचू काटा काय दिसला नाही बाबा.
ही गवत हे नाही फांद्या न्यायचे ना जायला, चुलीला नाही नेत का?
अहो लय बारीक आहे ती.
हां.
आणि जाळा म्हणत तिकडनं वायर आहे, भीती वाटते.
मग इकडे न्यायचं, ग्राउंडमध्ये न्यायचं ओढून.
हा, त्याला इकडंच घेऊन जायला पाहिजे.
हां.
ते आता पाऊस पडल्यामुळे गवत दिसायला लागलं, ते मोठं मोठं असं काढलेलंच होतं.
हां.
आता हे जाग जाग जाग.
हात घालाय छान आलं पण.
हा, हे लय चांगलं आलं.
कडुलिंब आलं.
आंबे लय छान आले आंबे.
हां. आंबे मोठे पण चांगले आले आणि आपली कोळ्यांनी वाढलेली ती पण चांगली आली.
ती पण चांगली आली.
जगली किती ही नाही का नुसती कोळ्यांची.
हा, ती जग कोयांची चांगली जगली. मला वाटतं ही कोयाचंच आहे का लावलेलं आहे काय नाही.
नाही, ही नंतर आलेत. ही छोटी छोटी आहेत ना, ही आपली कोळ्यांची आहे आणि ही विकतची दिलेली आहेत.
हा, ही कोयाचंच ही. हा.
फणसाचं पण आहे इथं.
हा, ती फणसाचं बी तिकडे मी ते बिया लावलेले चांगले आले झाड ते.
हा, ती एकत्रच आहे म्हटलं.
एकत्रच आहे.
म्हटलं आता राहू दे एकत्र ते एकत्र नाही का, जे वाढतील ते वाढतील.
हा, आता काढलं की परत येत नाही आणि काय नाही.
हां. मग काय.
इथे एक फणसाचं आहे, तिथे एक फणसाचं आहे, ती पण चांगलं आले तिकडच.
हे कसलं आहे गवत?
ती त्याला हे म्हणतात, गुळ म्हणतात.
त्याची पण भाजी करतात काय?
नाही नाही नाही, ते चिगुळाची भाजी करते, वेगळं असतं ते लय बारीक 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 असतं.
नाही ना. चिगोळ्या ते. हा, चिकचं असं ना, एकदा पूजाने आणली होती.
मग त्याला असं कांदा हे चिरून घालतात.
हां. ते गवताच्या अशा कुठल्या भाज्या माहितीच नाही.
ते करतात, हे नाही करत.
एकदा पूजाने आणली होती, नाही खाल्ली. <laughs> हां.
चिगुळ ना, त्याला कांदा चिरून लय त्याच्या मुळ्या मुळ्या असतात ना, ते बाजूला काढावं लागतात.
हां. हे घ्यायचे का वांगे?
नाही नाही, चांगली नाही वांगी ती.
हे का तिथे एक वांगे ते.
नाही, ती पण नाही चांगली. ही बघा, ही दोन होती ना, तेवढी घेतली.
हां.
हे पण नाही एवढं खास नाही. बघू, हे बरं दिसतंय जरा.
हं. आणि हे आता ह्याच्यावरच पिवळी झालेली वांगे अशीच ठेवायची का? का बियांना कशी काढायचे?
हा ना, बियाला काढू मग नंतर, जरा पिकू दे अजून.
हं.
मग परत हेच मग हे करू.
म्हणजे इथेच वाळून जातील ती ना?
हा,
मिरच्या एवढ्या आल्यात पण लय बारीक बारीक मिरच्या त्याच्या.
लय बुटुक बुटुक येऊन देऊन.
हे.